अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज मी खूप महत्त्वाचा आणि खूप विशेष व्हिडिओ बनवत आहे आणि आज मी सुरुवातसुद्धा आमच्या देवघरापासून केलेली आहे. तर हे आहे आमचं देवघर आणि हे देवघर मी कशा पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं आहे आणि देवघर कसं आहे हे मी माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. मी वरती तुम्हाला त्याची लिंक नक्कीच देऊन देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या देवघरात आपले जे देव असतात त्यांची मांडणी कशी केलेली आहे हे तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच, पण त्याचबरोबर तुम्हाला आज मी आपल्या देवघरात ज्या वस्तू लागतात, आपल्याला देवघरात आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतात आणि आपण म्हणतो की आपल्या देवांसाठी आपण ज्या गोष्टी वापरतो म्हणजे आपल्या देवपूजेसाठी किंवा कुठल्याही वस्तू असू दे, त्या गोष्टी आपण ज्या वापरतो त्या कशा पद्धतीने आपण आपल्या देवघराजवळच ठेवायला हव्या, म्हणजे त्याची पावित्र्यता ही तशीच राहते. आणि त्याचबरोबर कुठलीही गोष्ट आपल्याला लागत असणार असेल तर कसं होतं ना, बायकांच्या अडचणी असतात, कुठल्याही प्रकारचं अडचण आली तर मग ते तिकडच्या गोष्टी न वापरता देवाच्या ज्या गोष्टी असतात, आता विड्याचं पान, मग त्यामध्ये खारीक, सुपारी, ज्या काही गोष्टी असतील त्या देवाच्या तिथेच कशा आपल्याला ठेवायच्या, तर देवाच्या तिथे जे ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आपण कशा ठेवायच्या, पोथी पुस्तकं जे असतील, ग्रंथ जे असतील ते कसे ठेवायचे, कारण तिथे आपल्याला हात लागू नये. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर चला पटकन आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ यांच्या आशीर्वादाने आणि त्याचबरोबर त्यांच्या चरणी मी आजचा हा व्हिडिओ सुरुवात करते. आणि आजच्या व्हिडिओला मला नक्कीच आवडेल, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओ खाली कमेंट लिहून सांगा तुम्हाला आवडला व्हिडिओ तर श्री स्वामी समर्थ, अथवा तुमच्या काही अभिप्राय किंवा कमेंट असतील तर नक्कीच खाली व्हिडिओमध्ये लिहून सांगा, मला खूप आवडेल. तर चला बघूया की कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला हव्यात. तर तुम्ही बघू शकता इथे माझं जे देवघर आहे, म्हणजे इथे जे आम्ही ज्या प्रकारे देवघर त्याला तोरण, त्याचबरोबर एक सूर्याचं जे पितळी आहे ते असायला हवं. आणि त्याचबरोबर इथे जी कवड्याची माळ आहे ही सुद्धा मला त्या ऑर्गनायझेशनच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी विचारली की ती अशी ठेवू नये. तर कसं असतं ना की ज्यांच्या घरी परडी असते तिथे तो वेगळा मान असतो, पण ह्याचा मान जो असतो तो दर नवरात्रीला त्याचा जो मान आहे तो त्या नवरात्रीमध्ये केला जातो. तर त्यामुळे तिथं ते तसं ठेवलेलं आहे आणि त्याला शक्यतो जास्ती आपण हाताळायला नको म्हणून इथे ती गोष्ट अशी ठेवलेली आहे. पण त्याची सुद्धा पूजा ही केलीच जाते. सुशोभित केलेलं आहे छोट्याशा लटकरांपासनं आणि इथे रोजची जी माळ आहे ती ठेवलेली आहे. कसं असतं ना, काही गोष्टी वेगळ्या वेगळ्या पद्धतीत आपल्याला सांगितले जातात आणि त्या पद्धतीने आपण करतो आणि त्यामुळे घरातली जी परंपरा असते त्यानुसार ती केली जाते. त्यामुळे सगळ्यांकडे वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात, ही गोष्टी लक्षात घ्या. बरं, आता यानंतर देवाची मांडणी जी आहे ती मी तुम्हाला नक्कीच नंतर सांगेल. आताच बघूया आपण की आपल्याकडे तर समजा माझा हा देवारा आहे, इथे ही जी पट्टी तुम्हाला दिसतीये ह्यावर मी नैवेद्य वगैरे ठेवते. म्हणजे एखाद्या दिवशी कुठला सण असेल, कुठला उपवास असेल तर इथे ठेवून मी त्याची जी पूजा आहे म्हणजे नैवेद्य आहे तो दाखवते. याच्या खाली एक ड्रॉवर दिलेला आहे, त्या ड्रॉवरमध्ये कशा मी वस्तू ठेवलेल्या आहे तुम्हाला मी आता दाखवते. तर सगळा ड्रॉवर जेव्हा आपण उघडू त्यावेळेस तुम्हाला बघा, आता इथे मी दाखवते हा शेवटचा भाग आहे, इथे बघू शकता संपलेला आहे हे. तर आता इथे कसं आहे ना, इथे मी दोन डब्बे केलेले आहे, याला झाकणं होती पण मी आता लावली नाहीये, तर ह्याला झाकण लावायचं आहे. तर इथे खाली आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून काढून ठेवलंय. तर इथे खाली सगळी देवाची वस्त्र, बाळकृष्णाची, परत आपल्या देवीची जगदंबा माता, आपली जी कुळदेवी असते तिचा जेव्हा उत्सव असतो त्यावेळेस तिला लागणारे, बाळकृष्णाला लागणारे असे जे वस्त्र असतात ते ह्या खालच्या डब्यात ठेवलेले आहे. आणि त्याचबरोबर याच्या वर तुम्ही इथे बघू शकता, इथे हा लाल दोरा, त्याचबरोबर इथे ज्या आपल्याला देवाला ज्या बांगड्या वगैरे असतात, म्हणजे जे एक्स्ट्राच्या गोष्टी आहेत तुम्हाला दाखवते मी, इथे वेगळं काढून दाखवते. तर इथे जो लाल दोरा आहे, त्याचबरोबर देवीला वाहिलेल्या बांगड्या, ह्या कसं असतं ना, हे आपल्याला रोजच्या ह्याच्यात वापरायच्या नसतात, त्यामुळे मी इथं ठेवत असते. आणि त्याच्या खाली सगळ्या प्रकारची अत्तरं आहेत, तुम्ही बघू शकता. इथं अष्टगंध आहे, ही जी छोटीशी घंटी आहे कशी वेगळी व्यवस्थित असावी. आरसा, ते दिवा जे आपण अधिक महिन्यात वापरतो, त्याचबरोबर हे तुम्ही कासव इथे बघू शकता. तुम्ही म्हणाल हे असं कासव का ठेवलेलं आहे, तर ते खंडित झालेलं आहे, त्यामुळे ते कुठेतरी नको मध्ये ठेवायला म्हणून मी इथे व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर त्याचं विसर्जन लवकरच मला करायचं आहे. सगळ्या प्रकारची जी अत्तरं आहेत जी देवांना लागते ते मी याच्यात ठेवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने ह्या कोपऱ्यात मी जो आहे तो डब्बा ठेवलेला आहे. इथे मागे तुम्ही बघू शकता, इथे गुलाबजल, गोमूत्र आणि त्याचबरोबर अजून एक गुलाबजलाची जी बॉटल आहे ही संपली की मग ही मी वापरणार आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा आधीच आणून ठेवलेली आहे. गोमूत्र म्हणजे आपल्याला कुठलंही जेव्हा पूजा करतो तर घरात गोमूत्र शिंपडल्याशिवाय कधीच आपण कोणती पूजा करू नये, कारण पावित्र्याची जी गोष्ट असते ती आपल्याला जपायची असते, त्यामुळे गोमूत्र शिंपडल्यावरच आपल्याला करायचं असतं. एक एक्स्ट्रा हळदी कुंकाचा करंडा आहे तो भरून ठेवलेला आहे मुद्दामून. आणि त्याचबरोबर हो इथे एक्स्ट्रा कसं होतं, मागे हात लागत नाही आणि सांडा लावून होत नाही म्हणून इथे हे ठेवलेलं आहे. ही अष्टगंधाची बाटली आहे, ह्या छोट्यामध्ये कुंकू आहे. कुठल्याही वेळेस म्हणजे ज्या वेळेस मी शुक्रवारचं व्रत करते, महालक्ष्मीचं वैभवलक्ष्मीचं व्रत करते, त्या दिवशी मी कुंकुमार्चन करते श्रीयंत्रावर.
11 वेळा, 16 वेळा, 21 वेळा, तर ते जे कुंकू असतं ते कुंकू आपण स्वतः वापरायचं असतं. ते कोणाला दुसऱ्याला जेव्हा हळदी कुंकू आपण बायकांना देतो त्यावेळेस ते वापरायचं नसतं, हे आपण स्वतः वापरायचं असतं. म्हणून ते हळदी कुंकू, हळदी सॉरी जे कुंकू आहे ते एका डब्बीत साठवून ठेवतो आम्ही. त्यानंतर हे हिणा अत्तर आत्ता मी नवीन बरणी बॉटल आणली होती ती आहे. हे रोजचं अष्टगंध आहे, ह्यामध्ये काढून ठेवलेलं आहे जे रोजच्या देवपूजेमध्ये आम्ही वापरतो. इथे तुम्ही बघू शकता, इथे हा जो दिवा आहे हा तुळशीजवळ मी लावत असते, त्यामुळे हा इथे ठेवलेला आहे. आणि लावला की परत इथे म्हणजे तिथे कसं होतं, तिथे म्हणजे गॅलरीत कबुतरं वगैरे येतात, मग ते पाडतात, म्हणून मग मी सकाळ आणि संध्याकाळ आणून ठेवते. आणि अजून एक दिवा तिथे कायम असतो, तर हा एक तिथे दिवा आहे. इथे हे जे तुम्हाला दिसतंय हे कापूर दाणी आहे, याच्यामध्ये तांदूळ आजच मी बदलले. जे तांदूळ, कारण आपण जेव्हा कापूर लावतो तर ते जळतात, तर ते दर पूजेच्या वेळेस तुम्ही वेगळे काढून ठेवावे. त्यानंतर ह्या बाजूला तुम्ही बघू शकता इथे सगळ्या उदबत्त्या आहेत. ह्या बघू शकता इथे उदबत्त्या आहेत. इथे जे आहे सगळे धूप ठेवलेले आहेत. मला धूप उदबत्त्या वेगळ्या वेगळ्या सुगंधी लावायची खूप आवड आहे, त्यामुळे मी 2-3 प्रकारचे आणून ठेवत असते. काडीची पेटी, हे अजून एक धूप जे मी रोजचं आत्ता सध्या वापरतीये, हे अजून एक धूप आहे इथे बघू शकता, हे सुद्धा मी अजून एक वापरतीये. रोजच्यासाठी रांगोळी जी लागते ती इथे रांगोळी ठेवलेली आहे. ह्यामध्ये कापूर आहे, तर हे इथे बघू शकता इथे कापूर आहे ह्यामध्ये. तर सगळं मी डब्यांमध्ये कसं व्यवस्थित राहतं म्हणून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इथे हे जे तुम्हाला रांगोळीचे छाप दिसत आहेत आपल्या रोजचे, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार दर दिवसाला एक रांगोळी ठरलेली आहे. त्या वाराच्या रांगोळ्यावर मी व्हिडिओसुद्धा केलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला त्यावर तुम्हाला सगळी माहिती कळेलच. तर त्यानुसार ज्या दिवशी जो दिवस असतो त्या दिवसाची आपल्याला ती रांगोळी काढायची असते. तसं आज तुम्ही बघू शकता, तर आज आहे शनिवार, तर त्यामुळे मी शनिवारची रांगोळी काढलेली आहे. तर ह्या पद्धतीने मी हा जो वरचा आमचा ड्रॉवर आहे जो देवघराबरोबर आहे तो मी इथे व्यवस्थित रोजची लागणारी जी गोष्ट आहे ती इथे ठेवली आहे. आता रोजच्या गोष्टी ह्या लागतात म्हणून ह्या इथे असतात. त्याच नंतर आम्ही फर्निचरच्या वेळेस एक अजून खाली बेस बनवून घेतला होता, त्यामध्ये एक्स्ट्रा ज्या गोष्टी असतात कसं एवढ्या ह्याच्यात सगळ्या बसत नाही, त्यामुळे एक छोटा बेस अजून आम्ही, छोटा म्हणजे बऱ्यापैकी मोठा आहे ज्यावर देव्हारा वगैरे व्यवस्थित बसतो. अखंड समय आम्हाला नवरात्रात लावायची असते म्हणून ह्या भागात ती व्यवस्थित बसते. अशा पद्धतीने आम्ही तो व्यवस्थित मोठा बनवून घेतला होता. आता ह्याच्या खाली जो पूर्ण तुम्हाला जो हे दिसतं आहे ड्रॉवर, ह्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला लागतात त्या व्यवस्थित मी इथे ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्या कोपऱ्यात इथे खाली तुम्हाला दिसत असेल तर ह्यामध्ये गुरुचरित्राचा ग्रंथ, त्याचबरोबर शिवलीला अमृत, त्याचबरोबर नवनाथ पारायण ह्या सगळ्या इथे ठेवलेल्या आहेत.
हे गुरुवारच्या महालक्ष्मीचं जे आपण व्रत करतो मार्गशीर्ष महिन्याचं, त्याचं पुस्तक आहे. आणि वैभवलक्ष्मीचे पुस्तकं आहेत जे मला उद्यापनाला आपल्याला आपण जे बायकांना वाटतो त्यांना ते देतो, त्यासाठी ती पुस्तकं आणून ठेवलेली आहेत, जास्तीची आहेत. त्याचबरोबर बालसंस्काराचं आणि मराठी संस्कृतीचं पुस्तक आहे, नित्यसेवामध्ये काय काय करायचं, चातुर्मासाचं पुस्तक आणि त्याचबरोबर गुरुलीला अमृत आणि त्याचबरोबर सारामृत ते त्यामध्ये आहे. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता स्वामी समर्थ उपासना, सारामृत आणि अशा ज्या गोष्टी रोजच्या लागतात. हे बालसंस्कार चं जे केंद्राचं पुस्तक आहे ते पण आणलेलं आहे, कारण मुलगा तो जातो माझा, तर त्यामुळे तिथून मी त्याला आणायला लावलं. म्हणजे त्यामध्ये भरपूर छान छान गोष्टी आहेत. तर असं काही नाही आहे की सगळ्याच गोष्टी त्याप्रमाणे असतात. कसं असतं ना, काही गोष्टी आपल्याला एक्स्ट्राच्या माहिती असायला हव्या, त्यामुळे मी ते मुद्दामून ठेवलं, म्हणजे आपल्याला जास्ती व्यवस्थित माहिती मिळते. त्याचबरोबर इथे छोटीशी फोटो वगैरे गोष्टी इथे ठेवलेल्या आहे. इथे छोटे छोटेसे फोटो आहेत वगैरे, तर ते इथे ठेवलेले आहेत. त्यानंतर हे एक असं छोटंसं बास्केट होतं, तर त्यामध्ये हे प्रसादाच्या थोडेसे द्रोण, ही वेणी एक्स्ट्राची आहे, गौरीच्या वेळेस वगैरे वापरतो आम्ही, त्यावेळेस मग ती एक्स्ट्राची वेणी सहसा आत्ता वापरत नाही, त्यामुळे मी ह्याच्यात ठेवलेली आहे, कारण कसं देवाच्या गोष्टी कुठे जायला नको म्हणून ते तिथं ठेवलेली आहे. आणि एक छाप आहे पायाचा, पादुकांचा, आपल्या पावलांचा, जो गौरीच्या वेळेस वापरला जातो, म्हणजे त्यावेळेस मी तो वापरते. त्यानंतर तुम्हाला इथे दिसू शकतात, इथे तुम्हाला डब्बा दिसत असेल तर ही जी जागा तुम्हाला दिसते इथे बसकर, जे आपण बसकर जे देवासाठी रोजचं बसकर असतं ते मी ह्या कोपऱ्यात ठेवत असते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे जे आहे, इथे हा जो डब्बा तुम्हाला दिसतोय हा तुपाचा डब्बा आहे. ह्यामध्ये तूप असं मी ठेवते, कोणतंही तूप. आता सध्या ह्यामध्ये एक पॅकेट आहे, सध्या मी हे तूप वापरत नाहीये, वेगळं तूप जे आहे ते मी आता इथे तुम्हाला दिसत आहे, मी पारायण करते, तर त्याचं ते तिथे खाली व्यवस्थित ठेवलेलं, कारण मला रोज ते लागतं. तर हा डब्बा सध्या मी वापरत नाही, पण इथे ठेवला आहे कारण हा देवासाठी मी ठेवलेला आहे. त्यानंतर बघा इथे एक छोटा पेला आणि त्याचबरोबर पंचीपाळ, म्हणजे आपल्याला जेव्हा अभिषेक वगैरे करायला लागतं त्यासाठी हे इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये लाल दोरा, काप, हे खोबरं, बांगड्या, हे मी आता काल अष्टलक्ष्मी महा अनघालक्ष्मीची पूजा केली होती, त्या पूजेमधलं थोडंसं साहित्य आहे. मी एक्स्ट्रा डब्बा ठेवला, म्हणजे कधी कोणती गोष्ट आपल्याला इकडे तिकडे ठेवता येऊ नये म्हणून एका डब्यात व्यवस्थित ठेवली की ती व्यवस्थित राहते. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा एक डब्बा आहे, यामध्ये सगळे सुपारी, नाणं विड्याला लागतात ती गोष्ट सगळी इथं ह्याच्यामध्ये मी ठेवले. हे म्हणजे हे पूजेला लागणाऱ्या गोष्टी आहेत ज्या मी अनघाष्टमी त्याचबरोबर पौर्णिमाला मी सत्यनारायणची पूजा करते, त्यामुळे म्हणजे मी हे एका डब्यात म्हणजे मला तेवढंच साहित्य लागतात. इथे खाली तुम्ही बघू शकता हे आणि हा जो डब्बा आहे, हे तीन डब्बे माझे महिन्याला अष्टलक्ष्मी, अनघालक्ष्मी आणि पौर्णिमेच्या वेळेस लागतात, त्यामुळे ते इथे ठेवले. मागे तुम्ही बघू शकता ह्यामध्ये पण एक्स्ट्रा सुपाऱ्या वगैरे यामध्ये हळदी कुंकू बुक्का त्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि तिथे तुम्हाला छोटा जो डब्बा दिसत असेल त्यामध्ये सगळे दक्षिणा आणि मागे छोटासा तांब्या जो आहे देवाला पाणी वगैरे ठेवण्यासाठी, जेव्हा आपण एक्स्ट्रा पाठ वगैरे मांडतो तर तेव्हा ते पाणी वगैरे ठेवण्यासाठी छोटासा तांब्या इथे बघा तो ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हे सगळी मांडामांड केली. इथे एक्स्ट्राचे हे पेले जे असतात, तांब्याचे जे पेले असतात ते पेले मी इथे ठेवलेले आहे. ह्यामध्ये करंडे आहेत. मागे तुम्ही तो बघू शकता, जेव्हा आपण वर्षातनं जी पूजा करतो आपल्या 6 महिन्यानंतर आषाढी एकादशीच्या वेळेस जेव्हा चातुर्मास सुरुवात होत असते त्यावेळी आपण शस्त्रांची पूजा करतो, तर ते शस्त्र आहे त्याची पूजा केली जाते, तर ते तुम्हाला तिथे दिसेल. त्यानंतर तुम्ही हे 2 डब्बे बघू शकता इथे. तर ह्या डब्यांमध्ये सुद्धा सुपारी, हळकुंड, दोरे वगैरे अशा पद्धतीने इथे ठेवलेले आहेत. व्यवस्थित एक एक पुडी व्यवस्थित बांधून ठेवले आहेत. आणि खाली अजून एक तुम्हाला डब्बा दिसत असेल तर त्या डब्यामध्ये सगळ्या फुलवाती, वाती, कापसाची वस्त्र अशा पद्धतीने ह्या डब्यामध्ये मी ठेवले. म्हणजे कसं होतं, कधी आपल्याला कुठली गोष्ट पाहिजे असेल तर ती वस्तू इकडे तिकडे होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला मिळते. तर ह्या पद्धतीने ह्यात सगळं कापसाचं आणि त्यानंतर यामध्ये सगळे सुपारी एक्स्ट्राच्या आहेत, जर का तुम्हाला कधी एक्स्ट्राच्या लागत असतील तर त्या ह्या गोष्टी याच्यात मी ठेवलेल्या आहेत. आणि ज्या मला दर महिन्याला लागतात त्या मी इथे हे 2 डबे ह्यामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे कसं होतं, मिक्स होत नाही. आणि अनघाष्टमीच्या पूजेला मोठ्या सुपाऱ्या लागतात म्हणून त्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे त्या बाकीच्या ह्याच्यात मिक्स होणे. आणि शक्यतो कसं असतं, एखाद्या वेळेस आपल्या घरी सवाष्णी वगैरे येते तर त्यावेळेस आपण जेव्हा ओटी भरतो त्यावेळेस सुपारी लागतात, तर त्यामुळे कसं होतं ना, त्या सुपाऱ्या मिक्स होऊ नये आणि ती कोणाला दिल्या जाऊ नये म्हणून त्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत. ह्यामधल्या आपण वापरू शकतो, ह्या आपल्या देवपूजेसाठी आहे म्हणून त्या वेगळ्या आहेत. त्यामुळे असं 3-4 मध्ये तुम्हाला दिसेल, तुम्ही म्हणाल की असं वेगळं वेगळं का ठेवलंय, तर त्यासाठी. तर ह्या पद्धतीने सगळी जी साहित्यांची मांडणी आहे मी इथे केलेली आहे. सुटसुटीत आहे, कुठलीही वस्तू हवी असेल कशा पद्धत असं तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर का सुद्धा तुमच्या व्यवस्थित कसं असतं, हे जे असे डब्बे असतात किंवा हे असे डब्बे असतात, हे डब्बे तुम्हाला आहे ना तुम्ही घेऊन ठेवले म्हणजे तुमचे सगळे साहित्य, तुमच्या सगळ्या गोष्टी, पूजेच्या गोष्टी व्यवस्थित राहतात. हे डब्बे जे आहे हे मी मीशोवरनं घेतले होते, ॲमेझॉनवर पण आहे हे उपलब्ध. तर जर का मला लिंक भेटली तर तुम्हाला मी देऊन देईल. अगदी 200 रुपयात 4 डब्बे येतात. हे ॲक्च्युली जे डब्बे आहेत ना हे भाजी ठेवण्याचे, म्हणजे आपल्या भाज्या फ्रेश राहाव्या म्हणून बघा हे जाळी दिसत असेल त्याच्यासाठी. पण माझ्याकडे जास्ती झाले म्हणजे 2 एक्स्ट्रा होते म्हणून मी वेगळे ना दुसरे न वापरता हे डब्बे वापरले, कारण हे पडूनच होते आणि ऑलरेडी मी असे छोटे छोटे वापरत होते, खूप सारे माझ्याकडे झाले म्हणून एकाच डब्यात सगळं व्यवस्थित मांडावं म्हणून मी हे वापरायला लागले. आणि अशाने काय होतं ना, सगळ्या वस्तू तुमच्या व्यवस्थित राहतात.
तर ह्या रीतीने मी माझ्या सगळ्या ज्या देवघरातल्या ज्या व्यवस्थित साहित्य आहे त्या मांडते आणि त्या व्यवस्थित ठेवते, म्हणजे आपल्याला कधीही कोणतीही गोष्ट लागली की ती व्यवस्थित मिळते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच पूर्ण करते. कसा वाटला तुम्हाला, त्याचबरोबर कशी वाटली तुम्हाला ही सगळी मांडणी नक्कीच मला सांगा. तुम्ही तुमच्या देवघरातले जे साहित्य असतात, ज्या गोष्टी असतात त्या कशा मांडतात हे सुद्धा मला नक्कीच कळवा. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.